हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि आम्ही खूप छान. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर ना आज आलेली आहे घरी आणि आठ ते दहा दिवस तब्बल घरी नसल्यामुळे घरामध्ये पूर्णपणे धूळ जमा झालेली होती आणि इथे ना असं बारीक व्हाईट कलरचं जाळं तयार झालं होतं, कोळ्याने जाळं तयार केलेलं होतं. घराची ती दुरावस्था पाहून अशी कंबर कसली ना, म्हटलं आता हे घर पूर्णपणे स्वच्छ करायचं, कारण ते स्वच्छ घर केल्याशिवाय आता मला अजिबातही चैन पटलं नसतं. इतका माझा जीव कासावीस झाला, एवढं छान घर आणि पूर्णपणे धुळीने भरून गेलेलं होतं. तशी घरामध्ये माझ्या जास्त धूळ येत नाही, पण रात्री ना खूप सोसाट्याचा वारा आणि पाऊस झाला, त्याच्यामुळे खूप सारी धूळ जमा झालेली होती आणि ती मला स्वच्छ करायची होती. आणि आल्या आल्याच लगेचच बॅगा ठेवल्या आणि मी साफसफाई करायला सुरुवात केली. तर पहिल्यांदा गॅलरी वगैरे झाडून घेतली, तर तुम्ही बघितलं किती धूळ जमा झालेली होती. मी रात्रीच निघालेली होती, पण ना रात्री इतका जोराचा पाऊस होता, इतका सोसाट्याचा वारा होता आणि त्या वाऱ्यामुळेच ना सगळी बाल्कनीमध्ये सगळी धूळ जमा झालेली होती. त्याच्यामुळे निम्म्या रस्त्यात येऊन आम्ही पुन्हा माघारी गेलो आणि अडकून गेलो होतो आम्ही अक्षरशः पावसामध्ये.
मग आल्या आल्या
मग म्हटलं चला हे व्यवस्थित असं क्लीन करून घेऊ. थोडीशी बाल्कनी आणि टेरेस थोडंसं धुवून वगैरे घेतला आणि ना त्याच्यावर छान मस्तपैकी कपडा मारून घेतला आणि कप काचेचे कसं त्याच्यावर कपडा मारला ना, थोडीशी शेविंग क्रीम लावून आणि छान काचा आहे ना स्वच्छ करून घेतल्या. तर ह्या काचांवर एवढी धूळ बसलेली होती, पण म्हणूनच त्याच्यामुळं पहिल्यांदा पाणी मारणं मला गरजेचं वाटलं. जर पाणी मारलं नसतं ना तर त्याच्या काचांवरची धूळच निघाली नसती. तर ह्या काचा झाल्या. त्याच्यानंतर घरामध्ये ज्या काही खिडक्या होत्या ना, तर त्या खिडक्यासुद्धा इतक्या धुळीने भरलेल्या होत्या. तर मग त्याच्यामधल्या ज्या खिडक्या स्लायडिंग होतात ना, तर त्याच्यामध्ये सुद्धा खूप सारी धूळ जमा झालेली होती, कारण दोन तीन दिवसापासून कंटिन्यू सोसाट्याचा वारा आणि पाऊस येतोय. तर मग म्हटलं चला खिडक्या पण व्यवस्थित स्वच्छ करून घेऊ. आणि ते जे लेन आहे ना, तर ब्रश असतो ना आपला, त्या ब्रशने त्याच्यामधली सगळी धूळ वगैरे काढून घेतली. आणि एक मोठी अशी माझ्याजवळ आहे ना पट्टीच आहे, किंवा तुमच्याजवळ काठी असेल तरी चालते. तर आता आजकाल आहे ना हे जे बाहेरचे जे प्रोटेक्शन कॅट असतात ना, तर त्याला एकदम खिडकीच्या काचा जवळ असतात, त्याच्यामुळे आपल्याला पुसायचे इतके वांदे होऊन जातात. मग मी काय केलं, ती पट्टी घेतली, त्याला आहे ना असा कपडा गुंडाळून टाकते आणि ना सगळ्यात मागची जी आपली खिडकीची काच असते ना, तर ती काच असे त्याच्यामध्ये त्याला कपडा लावला की छान मस्तपैकी साफ होऊन जाते. तर तुम्ही तुमची खिडकीची काच जर ते जे गज असतात ना त्याच्या ज खूप जवळ असेल ना तर अशा पद्धतीने तुम्ही साफ करू शकतात. तर पहिल्यांदा ते करून घेतलं ना तर मग आपल्याला सोपं जातं. आणि हे जे रॉड होते ना ते पावसाच्या पाण्यामुळे बरेचसे क्लीन झालेले होते, मग त्याच्यामुळं मग फक्त वरच्यावर फक्त एक हात मारायचा बाकी होता. अशा पद्धतीने सगळं घर, फॅन वगैरे सगळं छान व्यवस्थित क्लीन केलं आणि स्वतः पहिल्यांदा मस्तपैकी फ्रेश झाले. फ्रेश झाल्यावर मग म्हटलं चला आता किचनमध्ये काहीतरी स्वयंपाक वगैरे करू, कारण सकाळपासनं आम्ही दोघेही क्लिनिंगला लागलेलो होतो. आणि येताना आहे ना मी थोडासा भाजीपालाही घेऊन आलेले होते. तर मग म्हटलं चला तो भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवून देऊ. आणि हे जे मी फ्रीज ऑर्गनायझर घेतलेले आहेत ना ते खरंच खूप उपयोगाचे आले आहेत, हे मला आज कळालं. म्हणजे कसं, कारण जवळपास दहा ते बारा दिवस मी घरी नव्हते, तरी पण त्याच्यामध्ये मी काही भाज्या ठेवलेल्या होत्या. मी तुम्हाला दाखवलं, जर कधी वांगे आणले तर दोन चार दिवसाच्या वरती वांगे माझे चांगले राहत नव्हते आणि कंप्लीट दहा ते बारा दिवस वांगे ॲज it is फ्रेशच्या फ्रेश या ऑर्गनायझरमध्ये राहिलेले आहे. फक्त ह्या ऑर्गनायझरमध्ये ना मिरच्या व्यवस्थित राहत नाही. व्यवस्थित म्हणजे त्या आहे ना अशा पानकट होऊन जातात, एकदम पाण्या पाण्याच्या ओल्या होऊन जातात, ओलसर आणि ओलचट होऊन जातात. त्याच्यामुळे ना त्या मिरच्या होत्या ना त्या मी काढून घेतल्या. आणि माझ्याजवळ एक आहे ना असा पॅकबंद सीलबंद डबा होता ना, जो पहिले मी मिरच्यांसाठी यूज करायचे, तर त्या मिरच्या त्या डब्यामध्ये पुन्हा टाकून दिल्या. बाकीचा भाजीपाला एकदम फ्रेश, म्हणजे फ्लावर तर इतका फ्रेश राहिला तुम्हाला सांगते. फ्लावर झालं, वांगे झाले, माझ्याजवळ पालकची भाजी हिरव्या कलरची, ते पालकच्या भाजीचं एक पानसुद्धा पिवळट झालेले नाही आहे किंवा तिला असं पाणी सुटतं आणि ती अशी पानचट वगैरे होते ना, अशी पूर्ण गोळा गोळा होते पाण्याची, तर एकदम खराब होऊन जाते जर आपण प्लास्टिकच्या पिशवीत जरी ठेवली तरी आणि कागदामध्ये रॅप करून. तर ह्या ऑर्गनायझरमध्ये ॲज it is पालकची भाजी तशीच आहे. तर मला त्याचं फार विशेष वाटलं. फक्त आहे ना मिरच्या ठेवायच्या नाही, तर त्या मिरच्या आहे ना मी काढून घेतल्या आणि एका पॅकबंद डब्यामध्ये ठेवून दिल्या. आणि सगळा भाजीपाला जो काही मी थोडाफार आणलेला होता ना तर तो भाजीपाला मी त्याच्यामध्ये ट्रान्सफर करून आणि फ्रीजमध्ये पुन्हा ठेवून दिला. थोडाफार भाज्या आता वाढवल्या म्हणजे मग कसं आठवडाभर माझ्याबरोबर भाज्या जातील. आणि त्याच्यानंतर मग मी स्वयंपाकाला सुरुवात केली. येताना मी ना उडदाची डाळ आणलेली होती. आईच्या हातची उडदाची डाळ खूप छान लागते, तर मग मी तिच्या हातची उडदाची डाळ आणलेली होती. मग आल्यावर छान मस्तपैकी ना चपात्या करते आहे आणि एका बाजूला फ्लावर शिजत घातलेला आहे. आणि हा फ्लावरसुद्धा तोच जुना फ्लावर आहे, अगदी जसाच तसा, म्हणजे जसं काय असं वाटत होतं एकदम ताजा तवाना फ्लावर राहिलेला त्या फ्रीज ऑर्गनायझरमध्ये. त्याच्यामुळे मला म्हणजे त्याची जे म्हणतो ना आपण विश्वासार्हता किंवा रिझल्ट, तो आज मला मिळालेला होता.
तर मग छान ती फ्लावर आहे ना याच्या हळदीच्या पाण्यामध्ये आणि मिठाच्या पाण्यामध्ये ना उकळून घेतली आणि एका बाजूला चपात्या करायला घेतल्या मी. तर सध्या आहे ना उन्हाळा खूप आहे, चपात्या करायला एवढं जीवावर येऊन जातं. एक दोन चपाती झाली की इतकी उष्णता तयार होऊन जाते आणि एकदम असा घाम एकदम होऊन जातो, घामोघाम. आणि वातावरणही इतकं दमट आहे की जास्त हवा पण नाही आहे, त्याच्यामुळं मग म्हटलं चला थोडीशी हवा येते आहे तोपर्यंत आपण चपात्या करून घेऊ. आणि एक बाजूला फ्लावर टाकलेला होता. फ्लावर, चपात्या आणि उडदाची डाळ जी आणलेली होती ती मी एका बाजूला गरम करत ठेवली. आणि ना बऱ्यापैकी सकाळचे नाश्त्याचे वगैरे भांडे पण जमा झालेले होते. तर मग म्हटलं चला ते किचनवरचे भांडे व्यवस्थित क्लीन करून घेऊ. काही भांडे ना मी अगोदरच क्लीन करून ठेवलेले होते. आणि मग ना काय होतं माहिती आहे का, बऱ्याचदा जेव्हा आपण असं कुठून बाहेरून गावावरून येतो ना तर त्यावेळेस जर आपण लगेचच्या लगेच ते झाडझटक करायला घेतली नाही ना तर मग नंतर मग इतका कंटाळा येऊन जातो ना, आणि करत करत जसजसा उशीर होत जातो तसतसं आपल्याला मग एकदम बेचैनी वाढायला लागते आणि करावंसं वाटत नाही. त्याच्यामुळे आल्या आल्या पहिल्यांदा कंबरच कसली म्हटलं हे घर पूर्ण स्वच्छच करून टाकायचं. आणि घर पण इतकं क्लीन झालं ना, एकदम असं फ्रेश फ्रेश वाटायला लागलं. जेव्हा आपण म्हणजे घर पूर्ण धूळ धाळ सगळी झटकून काढली तर तर एकदम असं घर प्रसन्न वाटायला लागलं आणि पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो ना आपण, पॉझिटिव्हिटी ती अशी घरामध्ये एकदम वाटायला लागली. त्याच्यामुळे इतका कामाचा उत्साह वाढला ना आणि त्याच्यामुळे ना असं वाटायला लागलं की चला आता छान मस्तपैकी घर क्लीन झाले तर स्वयंपाक करू आपण किचनमध्ये जरा वेळ छान काहीतरी काम वगैरे करू. जर मी जर क्लिनिंग केली नसती ना तर तशीच मरगळ राहिली असती आणि मग आहे ना काम करावंसं वाटलं नसतं. त्याच्यामुळे कुठून पण आलं ना तर पहिल्यांदा घराची झाडझकट झाडझटक म्हणा, सा साफसफाई जर केली आणि त्याच्यानंतर मग असं क्लिनिंग होऊन कामाला लागलं का मग जरा बरं वाटतं. तर मग म्हटलं चला आता हे भांडे वगैरे आहे ते क्लीन वगैरे करून घेऊ. तर त्याच्यानंतर ना लगेच लागलीच हे भांडे पण क्लीन करून घेतले आणि ते पुसून छान मस्तपैकी ट्रॉलनमध्ये पण लावून देणार आहे मी. म्हणजे काय होतं माहिती आहे का, माझं किचन आहे ना छोटा आहे, नेहमी मी सांगत असते, तर जेवढा कमी पसारा काढला ना तेवढा किचनमध्ये प्रसन्न वाटतं आणि तेवढं आपल्याला फ्रेशही वाटतं. आणि जास्त पसारा वगैरे असला ना किचनवर तर आपल्याला काम पण सुचत नाही, काय काम करायचं आहे तेही कळत नाही आणि एखादं काम आहे ना मग किचनमध्ये असंच मागे राहून जातं. तर मग त्याच्यासाठी ना जेवढा किचन आपण सुटसुटीत मोकळा आणि एक एका मागोमागे एक कामं केली ना तर कामं पण व्यवस्थित पूर्ण होतात आणि आपल्याला ना कामं करायला वेळही कमी लागतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण किचनवर काम करत असतो ना तर त्यावेळेस थोडंसं असं सुटसुटीत जर किचन असेल ना तर आपलं मनही फ्रेश असतं आणि काम करायला आपल्याला आहे ना उत्साह पण येतो. तर हे आता माझे भांडे वगैरे क्लीन करून आणि ट्रॉल्यांमध्ये लावून मी दिलेले आहे. आणि आता आहे ना हे जे भाज्या वगैरे केलेल्या आहे ना त्या सगळ्या मी आता ट्रान्सफर करून घेणार आहे. फ्लावरची भाजी छोट्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि हे भांडे पण सगळे क्लीन करून घेणार आहे, कारण आता ना सकाळपासून दमलेली होती.
आणि ना मी थोडीशी ना झाडं पण आणलेली, खरं तर मला ते झाडं पण लावायची आहे, खूप हौशीने आणलेली मी झाडं. आता आहे ना सध्या काय झालं, माझ्याजवळ ना कुंड्या वगैरे नाही आणि सकाळी सकाळी खूप आल्यामुळे आता काही कुंड्या वगैरे आणलेल्या नाही, पण ते झाडं मरून जाऊ नये आणि ते व्यवस्थित ॲज it is राहावे ना, तर त्याच्यासाठी मग म्हटलं चला हे कुठंतरी ना एखाद्या छोट्याशा मी म्हणजे छोटे मोठे जे काही आपल्याजवळ डबे असतील ना तर त्याच्यामध्ये लावून द्यावे. आणि माती ना माझ्याकडे अगोदरच होती, ही माती मी खूप अगोदर आणलेली होती, तर ती माती आता जवळपास आठ नऊ महिने होतील तशी माझ्याजवळ होती माती, नर्सरीमधून आणलेली होती. तर मग होते छोटे मोठे डबे आणि हा कप जो होता ना हा किमयाचा दूध पिण्याचा कप होता, पण त्याचा नेमका तो कान तुटून गेला, जे आपण धरतो ना तर ते होल्डरच तुटून गेलं. मग काही ते आणि एक माझ्याजवळ आहे ना दह्याचा डबा होता छोटासा, तर मग ते त्याच्यामधलं आहे ना थोडंसं दही संपलेलं होतं आणि त्याच्यातच मी माती टाकून दिली, म्हणजे मग चांगलं खत वगैरे होईल काही जे ते झाड लावेल मी त्याच्यासाठी. तर हे जे छोटे छोटे याच्यामध्ये लावण्याचं कारण माझं हेच आहे की हे झाडं आहे ना जगली पाहिजे. आणि हे झाडं आहे ना हे सगळे अशी वेल वगैरे आहे, खूप छान पसरतात, फुलं पण खूप छान येतात आणि अट्रॅक्टिव्ह खूप दिसतात. तर म्हटलं चला आता हे पहिल्यांदा आहे ना झाडं लावून देऊ. आणि थोडंसं वातावरण पण ना आता म्हणजे गरम पण तर आहेच, ऊन तर आहेच, पण असं थंड पण रात्रीचे वातावरण असतं, तर म्हटलं हे झाडं जगतीलच. तर मी ना चिनी गुलाब पण आणलेला होता आणि चिनी गुलाब लावला, काही ते शोचे झाडं होते, त्याचे फुलं वगैरे क्रीपर जे असतात ना तर ते क्रीपर्स वगैरे खूप छान दिसतात जेव्हा फुलं येतात ना त्याला, तर ते फुलं आणि ते झाडं आणि झाडांचा कलर इतका म्हणजे असं गर्द असं एकदम ग्रीन कलर आहे आणि पसरल्यावर ते झाड इतकं सुंदर दिसतं. हिरव्यामध्ये असे पिंक कलरचे फुलं येतात त्याला, काही नाही येलो कलरचे फुलं येतात. चिनी गुलाबला असा पिंक कलरचा गुलाब येतो. तर मग म्हटलं चला हे सगळे झाडं आहे ना ॲटलिस्ट जगले पाहिजे, ही माझी खरी कळकळ होती. मग ते सगळ्या झाडांमध्ये ना छान ते माती टाकून आहे ना झाडं लावले. आणि झाड लावताना आहे ना हे थोडंसं काय करायचं माहिती आहे का, आपल्या घरामध्ये ना नेमकं दुपारी यांनी ना केळी वगैरे आणलेल्या होत्या, तर ते केळीचे ना असे तुकडे तुकडे केले छोटे छोटे आणि त्या मातीमध्ये ना सगळ्यात खालच्या थराला टाकले. काही तुमच्याजवळ कागदाचे तुकडे वगैरे असतील ना तर ते कागदाचे तुकडेसुद्धा त्या मातीमध्ये टाकायचे, म्हणजे मग थोडंसं खत मिळाल्यासारखं होतं त्या झाडाला, म्हणजे झाड उगायला पण मदत होती आणि झाडाला खत पण मिळतं. आणि हे खूप मोठं झाड पण मला मिळून गेलं आणि तक धरेल असा मला विश्वास आहे, पण मी लवकरच कुंड्या आणून त्या कुंड्यांमध्ये ट्रान्सफर करणार आहे. पण त्यांनी जगावं ही माझी खरी अपेक्षा होती, त्याच्यामुळे पटकन हे या कुंड्यांमध्ये ट्रान्सफर करून दिले. कारण माझ्या वडिलांच्या हाताने तर खूप छान झाडं लागतातही आणि जगतातही, म्हणजे कसंही त्यांनी झाड लावलं ना तरी पण ते झाड जगतं म्हणजे जगतंच, म्हणजे खूप एकेकाच्या हाताला. मग आणि तिथे ना मी एक मनी प्लांट लावला होता, तर तिथं मनी प्लांट पण खूप सुंदर आला तो. तर मग म्हटलं चला आता हे झाडं पण आपण लावू. आणि ना ह्या वर्षी मला छान मस्तपैकी मोगरा पण लावायचा आहे आणि गुलाब पण लावायचा आहे आणि थोडीशी ना बाल्कनी छान डेकोरेटिव्ह पण करायची.
बऱ्यापैकी चांगली गार्डनिंग मी करणार आहे. त्याच्यामुळे मग माझं असं चाललेलं होतं की हे झाड जगली पाहिजेत. तर छान मस्तपैकी सगळी झाडं आहे ना मी त्या कुंड्यांमध्ये लावून दिलेली आहे. आणि हा जो होता ना हा चिनी गुलाब होतं. मन खूप माझं नाराज आहे कारण चिनी गुलाबला मी त्या दह्याच्या छोट्याशा भांड्यामध्ये लावणार लावलेलं आहे. बघू आता किती तग धरतं ते, तग जर धरलं तर खूप छान होईल. आज न उद्या मी मोठ्या कुंड्या आणून आणि ते त्याच्यामध्ये ट्रान्सफर करणारच आहे. तोपर्यंत जगतील तरी, नाही तर पाण्यामध्ये मग किती दिवस राहतात किती नाही, कारण सकाळपासून ना ते पाण्यामध्ये होते. तर मग त्याच्यामुळं मग सगळे झाडं जे आहे ते आता कुंड्यांमध्ये लागले गेलेले आहे आणि बऱ्यापैकी चांगलं खत पण मी खाली दिलेलं आहे, त्याच्यामुळे जगतील असा विश्वास आहे.
आणि सकाळपासूनची जी माझी धावपळ सुरू होती तिला दी एंड लागलेला आहे. घरही माझं स्वच्छ झालेलं आहे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि पूर्ण क्लीन क्लीन झालेलं आहे. त्याच्यामुळे घरामध्ये एकदम उत्साह, फ्रेश आणि आनंदी वातावरण वाटत आहे. आणि माझं बाल्कनी गार्डनही रेडी झालेलं आहे. तुम्हाला आवडलं की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि ना जसजसे याला फुलं वगैरे येतील ना तर तसं तसं ते मी तुमच्याबरोबर शेअर करील, तुम्हाला दाखवीनही कशा प्रकारचे फुलं वगैरे येतात त्याला आणि कसं छान मस्तपैकी अट्रॅक्टिव्ह झाडं मी लावलेली आहे. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.